Hello friends, me Shilpa from khavayyez katta. आजची आपली रेसिपी म्हणजे रेल्वे कॅन्टीन कटलेट. ती पण अतिशय पौष्टिक आणि सोपी आहे, बनवायला पण एकदम चटपटीत आणि साधी, काहीही जास्त मसाले वगैरे नाही आणि लहान मुलांना तरी नक्कीच आवडेल. आपण नेहमी ट्रेनच्या बोगीमधनं प्रवास करतो तेव्हा रेल्वे पॅन्ट्रीमधनं एक माणूस कटलेट, सँडविच अशा गोष्टी विकत असतो, पण त्याच्या कटलेटचा वास पूर्ण ट्रेनमध्ये पसरलेला असतो आणि हेच कटलेट मी आज इथे दाखवणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुम्ही जर कधी कॅन्टीनचं कटलेट खाल्लं असेल, रेल्वे कॅन्टीनचं, त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये हार्डली कुठेतरी एखादा वाटाणा दिसतो आणि बीट असतं, त्या व्यतिरिक्त काहीच नसतं. पण आपण घरी बनवताना मात्र त्याच्यात सगळ्या भाज्या घालणार आहोत. उकडलेला बटाटा आहे, मसाल्यांमध्ये मी मिरची आणि आलं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे ओला मसाल्यामध्ये, आणि ड्राय पावडरमध्ये मी आमचूर पावडर, थोडासा गरम मसाला, हळद आणि हिंग घालणार आहे. इथे मी गाजर घेतले, किंचित बीट घेतले. बीट अगदी मी पाव घेतले एका बीटातलं, कारण खूप लाल लाल होतं. भोपळी मिरची घेतली आहे, इथे बीन्स घेतलेत, ओला वाटाणा आहे, ती पेस्ट मी दाखवली. आणि इथे मी पावाला गरम करून क्रम करून घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये थोडं पाणी घालून त्याचं मी पेस्ट केली आहे, जेणेकरून आपला क्रम जो आहे तो आपल्या कटलेटला चांगला लागू शकतो. आज पावसाळी वातावरण आहे, त्याच्यामुळे असं खायची फार इच्छा होते सगळ्यांना. मी यात थोडं तेल घालते. सगळ्यात आधी मी आपण जी कोथिंबीर आणि मिरची आलं वाटून घेतले ते घालायचे. आपला हा हिरवा मसाला चांगला वाटून झाला की आपण आपल्या चिरलेल्या सगळ्या भाज्या याच्यात घालायच्या आहेत आणि ह्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. कमीत कमी 10 ते 15 मिनिटं तरी ह्याला अगदी स्टोवच्या स्लो फ्लेममध्ये शिजवून द्यायचं आहे. वरती झाकण लावून शिजवलं तरी हरकत नाही. आपल्या पॅनमध्ये खूप ड्रायनेस आला असेल किंवा भाज्या खूप कोरड्या होऊन खाली लागत असतील तर त्यात पाण्याचा हपका मारून ठेवा. प्रत्येक वेळी परतल्यावर पाण्याचा हपका मारा. त्यात थोडं चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा झाकण लावून 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचं आहे.
आता शिजल्यावर त्यांना आपण पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने थोड्या हे करून घ्यायच्या, मॅश करून घ्यायच्या, जेणेकरून उकडलेल्या बटाट्यामध्ये त्या एकजीव होतात, त्या अशा तोंडाला कच्च्या लागत नाहीत आणि त्या शिजल्या पण जातात पटापट. याच्यामध्ये शिजताना जर पाणी असेल तर ते पाणी बटाटा मिक्स करण्याआधी पूर्णपणे आपण शिजवून काढून घ्यायचं. आपण पुन्हा झाकण उघडून बघायचं आहे की आपल्या भाज्या शिजल्या आहेत की नाही. आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये सगळे ड्राय पावडर मसाले घालायचे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचे, जेणेकरून जे मसाले असतात ते चांगले भाज्यांना लागतात. बघू शकता आपलं मिश्रण खूप कोरडं झालंय. याच्यामध्ये आता आपण जे बटाटा घातला तर ते व्यवस्थित इन्कॉर्पोरेट होईल आणि त्याचा एक डो तयार होईल. इतपत आपलं मिश्रण शेवटच्या ह्याला कोरडं झालं पाहिजे, नाहीतर मग आपले जे कटलेट असतात ते खूप थलथलीत होतात. कटलेटमध्ये थोडा क्रंचनेस येण्यासाठी मी थोडेसे काजू जे आहेत ते आपल्या पॅनवर शॅलो फ्राय करते. तुम्हाला घालायचे असतील तर घाला, हे ऑप्शनल आहेत, पण छान लागतं चवीला, भाजीबरोबर ह्याची एक चव चांगली येते. आपलं हे सगळं मिश्रण जे होतं पॅनमधलं ते मी हे सगळ्या आपल्या बटाट्यांमध्ये घातलं. आपले बटाटे पण मी व्यवस्थित मॅश करून घेतले मॅशरने. थोडेसे मी इथे बेदाणे घालणार आहे आणि हे बेदाणे मी असेच 2 पीसमध्ये तुकडे केलेत. हे खाताना पण खूप छान लागतात कटलेटमध्ये. आणि आपण आता हे सगळं एकत्र करूया. मैद्याची आपण ही जी पातळ पेस्ट तयार केली आहे त्याच्यामध्ये आपला हा एक बॉल घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, आणि हे सगळे शेप याच्यात हार्ट शेप तुम्ही कुठल्याही शेपचं काढू शकता, असं नाही आहे की तोच शेप पाहिजे. माझ्याकडे हे भांडं आहे, so I am using it. प्लेटमध्ये त्याला असं दाबून प्रेस करते, जेणेकरून ते सगळ्या बाजूने व्यवस्थित दाबलं जातं. आणि निघताना जस्ट खाली तुम्ही प्रेस केलं तर ते आपणच तसंच त्या शेपमध्ये निघतं. तुम्ही पाहू शकता हा शेप आपला हार्ट शेप आलेला आहे, याचा खूप छान दिसतो हा शेप. तुम्ही ह्याच्यावरती असा कुठलाही काजूही लावू शकता लावताना असा. आणि ह्याला मी आता ह्या स्लरीमध्ये बुडवणार आहे आणि स्लरी नंतर मी याला ह्या ब्रेड क्रममध्ये बुडवणार आहे, जेणेकरून हा जो क्रम आहे तो त्याला सगळा व्यवस्थित लागेल आणि तो तळताना खूप क्रिस्पी तळला जाईल. बघा किती छान शेप आला याचा. हा शेप जो आहे हा मी माझ्या हातानेच बनवला आहे, कारण त्या साच्यात बनतायत ते खूप मोठे मोठे बनतायत. सो मी या हाताने केला आहे आणि खूप छान झाला आहे हा शेप. तसे मी पुढचे पण हातानेच बनवणार आहे. आणि पॅनमधलं तेल तापलंय, आता आपण याला शॅलो फ्राय करूया.
अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर स्टोवच्या मी दोन्ही बाजूला 5 ते 7 मिनटं असं चांगलं खरपूस भाजून घेतलं गुलाबी होईस्तोवर. तेलाचं प्रमाण मी चमच्याने मध्ये मध्ये थोडं थोडं घालत राहिले. बऱ्याच ठिकाणी खूप तेल घालून त्याच्यामध्ये जवळजवळ तळूनच काढतात, पण मला मुद्दाम शॅलो फ्रायच करायचं आहे, सो मी अशा प्रकारे करते. असे आपले खरपूस कटलेट खायला तयार आहेत. छान दोन्ही बाजूला क्रिस्पी आणि सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमी वाटत असेल तर मध्ये मध्ये एक एक चमचा तेल आपण साईडने सोडायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.